हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी लांबक्या मिरच्या घेतल्यात, ह्या तळायच्या चार मिरच्या घेतलेल्या आहेत. तर ते आपण आता काय करायचं, ह्या मिरच्यांना मध्ये असं कापून घ्यायचे अशा पद्धतीने, आणि त्याच्यामधले आहेत ना ते बिया असतात ना ते आपल्याला काढून घ्यायचे सर्व. बघा, तर ही मिरच्याची रेसिपी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. खूप टेस्टी होत्यात. अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच करून बघा मैत्रिणींनो, खूपच खायला खूप छान लागते. तर सर्व मिरच्यांच्या बिया आपण आता ह्या काढून घेऊया बघा. आणि मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर छान कमेंट करा. पाहू शकता अशा पद्धतीने मी हे मिरच्याचे बी सर्व काढून घेणार आहे. ते मिरच्याचे बी काढले ना म्हणजे दाताखाली टचटच करत नाही, त्याच्यामुळे आपल्याला मिरच्याचे बी सर्व काढून घ्यायचे. तर बघा मी सर्व बिया काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण आता हे साईडला ठेवूया. एक मिरची होती माझ्याकडे ही, ती पण मी एक घेतली कट करून. तर इथे एक बाउल घेतलेला आहे बघा. तर त्या बाउलमध्ये आपण आता काय करायचंय, हे बेसन पीठ आहे, हे बेसन पीठ मी छान भाजून घेतलेलं आहे बघा. तीन चमचे मी हे बेसन पीठ घेते. शक्यतो बेसन पीठ भाजूनच घ्या, म्हणजे टेस्ट खूप छान येते. त्यानंतर आपल्याला इथे काय करायचंय, शेंगदाण्याचा कूट दोन चमचे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट पण छान भाजलेला आहे, कच्चा घेऊ नका. आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकून झाल्याच्या नंतर आपल्याला इथे धना पावडर मी घेतलेली आहे, त्याच्यामध्ये मी जिरं पण वाटून घेतलंय, जिरं आणि धना पावडर. आणि थोडीशी आपल्याला हळद टाकून घ्यायची, अगदी अर्धा चमचा. त्यानंतर लाल तिखट थोडंसं टाकून घ्यायचे, तुम्ही तुमच्या अंदाजे टाकू शकता. आणि थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे बघा. आणि त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा इथे तेल टाकून घ्यायचे आणि हे चमच्याने छान मिक्स करून घ्यायचे, सगळं एकत्र करून घ्यायचे आपल्याला.
अशा पद्धतीने नक्कीच करून बघा, खूप छान होतात ह्या मिरच्या. ते इथे ह्या मिरच्यांमध्ये मी एक दोन चमचे दही टाकून घेणार आहे बघा. दह्याने तर खूप छान टेस्ट येते, चटपटीत अशा मिरच्या होतात ह्या. तुमच्याकडे जर दही जर नसलं तर तुम्ही लिंबू पिळून पण टाकू शकता. माझ्याकडे दही होतं म्हणून मी दोन चमचे दही टाकून घेतले बघा. आणि हे दही आपल्याला ह्या मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचंय अशा पद्धतीने. छान मिक्स झाले बघा. कोथिंबीर जर तुमच्याकडे असली तर कोथिंबीर पण ह्याच्यामध्ये बारीक कट करून तुम्ही घालू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही घातली. तर आपल्याला एक एक करून ही मिरची छान भरून घ्यायची बघा. मैत्रिणींनो, परत एकदा सांगते, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट पण करा, तुमच्या कमेंट वाचायला मला खूप आवडेल. आणि रेसिपी माझी आवडली तर खरंच खरंच सांगते, कमेंट नक्कीच करा मला. तर सर्व मिरच्या आपल्याला अशा पद्धतीने ह्या भरून घ्यायच्यात बघा. खूप झटपट होणारी रेसिपी आणि सोपी आहे. आणि कुणाला कुणाला ह्या मिरच्यांची रेसिपी म्हणजे तळलेल्या मिरच्या आवडतात अशा भरून करायला खायला, मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर पाहू शकता इथे तुमच्या संग बोलता बोलता माझ्या मिरच्या पण सर्व भरून झालेल्या आहेत आणि मसाला पण त्याच्यात बरोबर सगळ्याला एकदम परफेक्ट असा पुरला आहे. तर पाहू शकता मैत्रिणींनो, सर्व मिरच्या भरून झालेल्या आहेत आपल्या. तर आपल्याला आता काय करायचे, कढई ठेवली मी छोटी गॅसवर आणि ह्या कढईमध्ये आपण आता तेल टाकून घेऊया. तेल तुमच्या अंदाजे तुम्ही टाकू शकता. कढई छान गरम झालेली आहे बघा. तर एक एक मिरची आपल्याला हे तेलावर सोडून घ्यायची. फ्राय करायच्यात आपल्याला हे मिरच्या, तळून नाही काढायच्या, नुसत्या फ्राय करून घ्यायच्यात आपल्याला. मीडियम गॅसवरच फ्राय करा म्हणजे छान परतल्या जातात आपल्या ह्या मिरच्या.
पाहू शकता सर्व मिरच्या मी याच्यात टाकून घेतल्यात आणि आता झाकण ठेवून आपल्याला एक पाच मिनटं ठेवायचे आणि मध्ये मध्ये चेक करायचे आपली मिरची झाली का म्हणून उलटी पालटी करून घ्यायची. मिरच्या ह्या शिजायला पण टाईम लागत नाही मैत्रिणींनो, लवकर शिजल्या जातात. पाहू शकता खालची साईड मस्त परतलेली आहे, तर वरची साईड पण आपल्याला छान परतून घ्यायची आहे. तर सगळं पलटी करून माझं झालेलं आहे. तर वरून परत आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे बघा एक दोन मिनटं. त्यानंतर आपण परत बघूया खालची साईड आपली छान परतली का. छान अशा मिरच्या आपल्या मस्त परतलेल्या आहेत बघा, कलर पण किती छान आलेला आहे मिरच्यांना. तर मैत्रिणींनो खरंच एकदा ट्राय करा अशी मिरची, दह्यातली मिरची खूप छान लागती आणि कुणाला कुणाला आवडली मला खरंच कमेंट करून नक्कीच सांगा. तर मिरच्या ह्या मी आता तुम्हाला काढून दाखवते. एक दोन मिनटं फक्त झाकण जरा ठेवून घेते. झाल्यात आपल्या मिरच्या आता. तर ह्या काढून घेऊया आपण आता. व्हिडिओ पूर्ण बघा, मोठा व्हिडिओ नाही आहे, अगदी थोडा आहे आठ मिनिटाचा. सर्व मिरच्या मी आता बाउलमध्ये काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो कशी वाटली माझी मिरच्याची रेसिपी मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन.